देशातील शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून राबवण्यात येणारी पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना एक महत्त्वाकांक्षी योजना असून या योजनेच्या माध्यमातून वार्षिक सहा हजार रुपयांची आर्थिक मदत शेतकऱ्यांना करण्यात येते व या योजनेला समांतर अशी महाराष्ट्र सरकारची नमो सन्मान योजना देखील खूप महत्त्वाची असून या माध्यमातून देखील शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपयांची मदत करण्यात येते. परंतु आपल्याला माहीत आहे की तुम्हाला जर कुठल्याही योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्याचे काही नियम व पात्रतेच्या अटी आपल्याला पूर्ण करणे गरजेचे असते. अगदी याच पद्धतीने या दोन्ही योजनांच्या लाभासंदर्भात देखील काही नियम आहेत व ते महत्त्वाचे असल्याने त्या नियमांच्या अधीन राहूनच या योजनांचा लाभ घेता येतो. या संदर्भात आपल्यापैकी बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की समजा एखाद्या व्यक्तीने आत्ताच शेतजमीन खरेदी केलेली आहे व त्यामुळे या योजनांचा लाभ अशा शेतकऱ्याला मिळू शकतो का? तर याच प्रश्नाचे उत्तर आपण जाणून घेणार आहोत. तर केंद्र सरकारची पी एम किसान योजना व राज्य सरकारची नमो सन्मान योजना या महत्त्वाच्या योजना असून या योजनामध्ये नवीन नोंदणी करायची असेल तर शासनाकडून काही महत्त्वाचे नियम घालून देण्यात आलेले आहेत. यानुसार बघितले तर पी एम किसान योजनेच्या नवीन नियमावलीत वारसा हक्क वगळता ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार एकोणवीस नंतर जमीन खरेदी केलेली असेल त्यांना शेतकरी म्हणून या योजनेचा लाभ घेता येणार नाही. तसेच या योजनेसाठी नोंदणीवेळी पती, पत्नी तसेच मुलांचे आधार कार्ड जोडावे लागणार आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना दोन हजार एकोणवीसमध्ये सुरू करण्यात आलेली होती व त्यातून शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये दिले जातात व महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून राबवण्यात येणारी नमो शेतकरी सन्मान निधी योजनेतून देखील शेतकऱ्यांना लाभ देण्यात येतो. या दोन्ही योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर शेतकरी म्हणून कुटुंबातील पती किंवा पत्नी या दोघांपैकी एकाला व दोन हजार एकोणवीस पूर्वी जमीन नोंद असेल तर अठरा वर्षावरील मुलाला लाभ घेता येतो. परंतु बऱ्याच ठिकाणी काही शेतकऱ्यांच्या नावावर दोन हजार एकोणवीस नंतर जमिनीची नोंद झाली आहे. तसेच काही प्रकरणामध्ये एखाद्याच्या पत्नीच्या नावावर माहेरी जमीन म्हणूनही काही दाम्पत्य या योजनेचा फायदा घेत असल्याने शासनाला दिसून आले आहे. त्यामुळे नव्या नियमानुसार पात्र लाभार्थ्यांचे निधन झाल्यावर वारसा हक्काने जमिनीची नोंद झाली असेल तर पती किंवा पत्नीपैकी एकच व्यक्ती या योजनेसाठी पात्र असेल. सरकारी किंवा निमसरकारी नोकरी नसेल आणि कर भरत नसेल तरच हा लाभ मिळणार आहे. तर दिलेली माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.